नमस्कार, PrabodhanDisha Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Navi Mumbai police दलात कार्यरत असलेले सोमनाथ काशीनाथ फपाळे हे पोलीस हवालदार रबाले पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहेत. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर सोमनाथ फपाळे हे वाशी परिसरात आपले कर्तव्य बजावत होते. मात्र कर्तव्य बजावत असताना ते गायब झाले. त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधला असता त्यांचा मोबाईल बंद असल्याचे समजले. रबाले पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, नातेवाईक त्यांचा सर्वत्र शोध घेत आहेत. रबाले पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, नातेवाईक त्यांचा सर्वत्र शोध घेत आहेत. मात्र त्यांचा अद्याप शोध लागलेला नसल्यामुळे ज्या गावातील ते आहेत त्या गावातील फपाळे यांच्या आईवडिलांना पत्नीला घेऊन गावातील ग्राम सदस्य व ग्रामस्थ Navi Mumbai police आयुक्तालयावर धडक दिली व जाब विचारण्याचा प्रयत्न केला. पोलीस आयुक्तालयाच्या प्रवेशद्वाराजवळच ठिय्या आंदोलन केले. सोमनाथ फपाळे हे मराठा समाजाचे आहेत हे समजल्यानंतर Navi Mumbai जिल्हा मराठा समन्वयक विनोद पोखरकर, समन्वयक विठ्ठल बांगर, समन्वयक राजेश थोरात, समन्वयक रा-, राकेश थोरात, अन्य समन्वयकांनी गावकऱ्यांची भेट घेऊन त्यांना मराठा समाजाचा पाठिंबा असल्याचे सांगितले. शोध घेण्यास सुद्धा मदत केली जाणार असल्याचेही सांगण्यात आले. चार दिवसात तपास लागला नाही तर पुन्हा संपूर्ण गावातील मंडळी येऊन ठिय्या आंदोलन करतील असा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे.
मी बेलापूर हे सगळं जे आहे ना, मी तुमचाच आहे, एक लक्षात घ्या. आणि आपल्याला न्याय जो आहे तो.
टिंब पोलीस प्रशासनाचा, टिंब पोलीस प्रशासनाचा, टिंब पोलीस प्रशासनाचा.
तोपर्यंत साहेब यांना गेटवरच बसू द्या, तोपर्यंत कोण उठणार नाही. साहेबांचा निरोप येत नाही तोपर्यंत उठायचं नाही, नाहीतर साहेबांना गेटवर येऊ द्या म्हणा.
साहेब, हे जे सगळे बांधव आले ना, अशा गावचे आहे. ह्या गावामधले सर्व प्रशासनामध्ये काय काही आर्मीमध्ये आहे, काही बीएसएफ मध्ये आहे, म्हणजे मातृभूमीची सेवा करण्यामध्ये या सर्वांच्या मुलं आहेत तिथं. त्या भूमीमध्ये आलेले सगळे बांधव आहेत.
म्हणजे हे गाव आहे ना, हे गाव.
हो.
प्रबोधन दिशाशी बोलताना मराठा समन्वयक राकेश थोरात म्हणाले की आम्ही पोलीस प्रशासनाला मदत करत आहोत, परंतु, अ, तुमच्याच खात्यातील पोलीस शिपाई गायब होतो हे मात्र दुर्दैव आहे. फपाळे यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा असेही सांगण्यात आले.
अ, जय शिवराय. आज अ, आपल्या येथील जे बांधव आहेत, म्हणजे रबाला पोलीस स्टेशनमध्ये सोमनाथ फपाळे नावाचे जे आपले पोलीस कॉन्स्टेबल होते, ते जवळजवळ बारा चौदा पंधरा दिवस झालं आज मिसिंग आहेत आणि या ठिकाणी रबालेला ते कार्यरत होते. त्यानंतर त्यांची वाशी या ठिकाणी गणपतीसाठी बंदोबस्त होता. त्यानंतर ते मिसिंग झाले, ते अ, काही भेटत नव्हते. पोलीस स्टेशनला त्यांच्या कुटुंबाने वारंवार तक्रार दिली, वाशी या ठिकाणी तक्रार सुद्धा दिली होती. परंतु आज अकोला लिंगदेव या ठिकाणी आपले जे मराठा बांधव आहेत, त्यांचे ग्रामस्थ आहेत, नातेवाईक आहेत, आई वडील आहेत, आज जवळ एक मोठी ट्रॅव्हल्स भरून म्हणजे जवळजवळ शंभर एक लोक, त्याबरोबर छोट्या म्हणजे एक शंभर एक लोकांचा मॉब अकोला लिंगदेव या ठिकाणी वरून आला होता. तो सर्व मॉब आज आपला A C P office, C P office Belapur या ठिकाणी आपण न्याय मागण्यासाठी गेलो, परंतु त्या ठिकाणी डीसीपी ऑफिसने आपल्याला लोकांना काही एवढ्या मोठ्या लोकांना परवानगी नाकारली. त्यामुळे येणाऱ्या लोकांचा रोष हा मोठ्या प्रमाणात होता. त्याचबरोबर आम्हाला जे आमचे काही मराठा बांधव आहेत, जे आपल्या आंदोलनामध्ये Navi Mumbai मध्ये सक्रिय असतात, ते सुद्धा त्यामध्ये होते. मग आम्हाला कॉन्टॅक्ट झाल्यानंतर आमचे जे विनोद पोखरकर असतील, विठ्ठल बांगर असेल, मी स्वतः असेल, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी एक आपला मराठा बांधव म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. Navi Mumbai सकल मराठा समाज हा अकोल्याच्या सर्व समाज बांधवांबरोबर त्या ठिकाणी या आपल्या पोलीस बांधवाच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी गेला होता. परंतु त्यावेळी डीसीपी साहेब जे संजय पाटील साहेब आहेत यांनी त्यावेळी काही लोकांनाच आपल्याला भेटता येईल अशा पद्धतीने सांगितल्यामुळे काही वेळ थोडासा तिथे तणाव झाला. त्या ठिकाणी एक तास, जवळजवळ एक तास सीपी ऑफिसला गेटवरती आपण ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर जे जॉईंट सीपी आहेत त्यांनी आपल्याला भेटण्यासाठी बोलवलं. त्यानंतर एक आपलं पंधरा ते वीस जणांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी त्यांना भेटलं व काही करून सोमनाथ हा मला भेटला पाहिजे व त्याचा योग्य पद्धतीने तपास झाला पाहिजे अशा सर्व पद्धतीने आम्ही सीपी साहेबांशी बोललो. त्यानंतर सीपी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं की लवकरात लवकर आम्ही हा हा तपास क्राईम ब्रांचकडे देऊन ही मिसिंग कंप्लेंट किंवा हा सुद्धा आमचाच बांधव आहे व आम्ही लवकरात लवकर त्याला शोधण्यासाठी प्रयत्न करू. परंतु यामध्ये मी विशेष आभार मानेन अकोला ग्रामस्थांचे. गावावरून मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आले होते. तसेच आम्ही त्यांना एक शब्द दिला आहे की यापुढे Navi Mumbai सकल मराठा समाज सुद्धा आपल्या सोबत असेल आणि हा सोमनाथ फक्त पोलीसच नसून एक आपला मराठा बांधव सुद्धा आहे. त्यामुळे यापुढे सोमनाथसाठी ज्या काही मदत लागतील भविष्यामध्ये आम्हाला गृहमंत्री फडणवीस साहेबांकडे जावं लागले किंवा एकनाथ शिंदे साहेबांकडे जावं लागले तरी आम्ही त्या प्रकारे त्या ठिकाणी जाऊन यासाठी आम्ही प्रयत्न करू. मराठा समाज च्या वतीने सुद्धा आज आम्ही साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे. परंतु जर यावरती जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर लवकरच याविषयी एक तीव्र आंदोलन मराठा समाजाच्या वतीने सुद्धा सोमनाथसाठी या ठिकाणी छेडलं जाईल असं मी या ठिकाणी विन विनम्रपूर्वक प्रशासनाला सांगू इच्छितो. अतिशय सामान्य कुटुंबातील आई वडील शेतकरी आहेत आणि त्या त्याचा लवकरात लवकर पोलिसांनी प्रशासनाने शोध करावा, मी एवढीच विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव मनोज पोपट हाडवळ हाडवळे. मी लिंगदेव, तालुका अकोले, अहिल्यानगर मधून आलेलो आहे आणि गेले पंधरा दिवस सोमनाथ केरू फापाळे हा पोलीस प्रशासनाचा व्यक्ती, माझा चुलत भाऊ, हा बेपत्ता असून अद्याप कोणतेही पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचा ठोस असा तपास पोलिसांकडून झालेला नाहीये अथवा कोणत्याही पोलिसांनी आश्वासन दिलेलं नाहीये. त्या संदर्भामध्ये आमचे समस्त ग्रामस्थ मंडळी आज शंभर ते दोनशे लोकांचा एक पहिला गट आज सीपी साहेबांना भेटण्यासाठी येऊन त्यांनी त्यांच्या आश्वासन घेण्यासाठी विनंती केली, आग्रह केला आणि आक्रोश केला की बाबा तुम्ही आमच्या तपासाला, आमच्या हा सोमनाथ फापाळे जो आहे जो तुमच्या प्रशासनातला व्यक्ती असून तुम्ही त्याला शोधण्यासाठी अजूनपर्यंत सक्षम नाही आहात, म्हणून तुमच्या तपासाची गती वाढवून आमचा सोमनाथ आम्हाला लवकरात लवकर येत्या चार दिवसामध्ये त्याचा तपास तुम्ही आणून शोधून आमच्याकडे त्याला सुपूर्त करावे अशी समस्त गावकऱ्यांनी मागणी केली. जर ह्या येत्या चार दिवसामध्ये जर सोमनाथचा कोणताही सुगावा लागला नाही, जर त्या तपासाची गती वाढवण्यात नाही आली अथवा फक्त आणि फक्त आश्वासनच आमच्या जर पदरी पडत असेल तर येणाऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी समस्त गाव जवळजवळ पाचशे ते हजाराच्या मंडळीने आम्ही पुन्हा एकदा शिंदे साहेब असो, फड आदरणीय सन्माननीय फडणवीस साहेब असो, त्यांच्या मंत्रालयासमोर आम्ही ठिय्या आंदोलन करण्याचं विनंती वजा आदेश आम्ही यांनी केलेला आहे. कारण ही आमची मागणी नाही तर आमच्या भावनेचा फुटलेला हा बांध आहे. तर माझी या प्रशासनाला विनंती आहे की ह्या तपासाला गती देऊन लवकरात लवकर सोमनाथ फापळेला न्याय देऊन त्याला शोधून काढावे, कोणतेही सबब न सांगता, ही मी विनंती करतो.
जय शिवराय. सोमनाथ केरू फापाळे हा पोलीस कॉन्स्टेबल आज चौदा दिवस झाले हा सापडत नाही. आता त्याचा तपास चालू आहे असे म्हणतात. पंधरा दिवस झाले. त्याचे आई वडील त्यांनी अजून अन्नाचा कण सुद्धा पोटामध्ये त्यांचा नाहीये. त्याची बायको असन, त्याच्या बहिणी असन, अतिशय गरीब कुटुंब आहे. त्याच्या आई वडील गावावरून आलेले आहे. त्याच्या पाठीमागे कोणीच नाही, तो एकटाच आहे. आईला वडिलांना एकटाच आहे. तर पोलिसांनी लवकर लवकर तपास करावा. तसेच आमच्या Navi Mumbai सर्कल मराठा समाजा वतीने आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे आहे. सोमनाथ हा लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला भेटला पाहिजे असे आम्ही मराठा मराठा बांधवांच्या वतीने विनंती करतो.
रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की फापाळे यांचा शोध सुरू आहे.